विट्यातील देवांग समाज युवा फाउंडेशन व समस्त देवांग समाजाच्या वतीने शाकंभरी महोत्सवाअंतर्गत आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात 68 रक्तबाटल्या संकलित झाल्या. यावेळी रक्तदात्यांना देवांग फाउंडेशनच्या वतीने पाण्याचे जार भेट देण्यात आले. सध्याच्या रक्तटंचाईच्या पार्श्वभूमीवर शाकंभरी महोत्सवांचे औचित्य साधून आयोजित या शिबिरात विटा देवांग समाजाच्या आवाहनास विटेकरांनी व विशेषतः तरुणांनी व तरुणींनीही उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याने हा सामाजिक उपक्रम यशस्वी झाला. सहभागी झालेल्या व सहकार्य केलेल्या सर्वांचे देवांग समाजाच्या वतीने आभार व्यक्त केले. रक्तसंकलनाचे काम MSI blood bank यांनी केले. यावेळी किरण तळेकर, दत्ताभाऊ चोथे, गजानन दिवटे, नितीन दिवटे, अविनाश नाना चोथे, कुमार लोटके, सुरेश म्हेत्रे, राम तारळेकर, देवेंद्र म्हेत्रे यांच्या उपस्थितीमध्ये युवा फाउंडेशन अध्यक्ष सुयश म्हेत्रे, प्रथमेश चोथे, निखिल म्हेत्रे, सुशांत फासे, विनीत म्हेत्रे, हर्ष टकले, निखिल फासे, रक्तदाता मित्र महेश फासे यांच्यासह देवांग युवा मंडळाच्या सर्व सदस्यांनी शिबिर यशस्वी होण्यासाठी प्रयत्न केले. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.